पुणे जिल्ह्यामध्ये एकूण चौदा तालुके आहेत. यापैकी पुरंदर हा आर पी आयचा बालेकिल्ला म्हणून समजला जातो. या पुरंदर तालुक्यामध्ये ज्यांनी आर पी आयची मुहूर्तमेढ र- रवली आणि ज्यांनी या महाराष्ट्रभर आर पी आयचं देखील रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या माध्यमातून राज्य सरचिटणीस पदावर ते कार्यरत आहेत, रिपब्लिकनचे ज्येष्ठ नेते आहेत. आज सासवड शहरामध्ये न भूतो न भविष्यती असा आर पी आयचा तालुका कार्यकर्ता मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झालेला आहे आणि या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे राज्य सरचिटणीस विष्णूदादा भोसले आपल्यासोबत आहेत. या मेळाव्यासंदर्भात त्यांचं मनोगत आपण जाणून घेणार आहोत.
जय भीम. मी विष्णूदादा भोसले. प्रथमतः या मेळाव्याला उपस्थित राहिलेल्या लोकनेते रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्वच रिपब्लिकन कार्यकर्त्यांचं त्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि त्यांचे आभार मानतो. आज पुरंदर तालुक्यामध्ये न भूतो असा मेळावा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. खऱ्या अर्थाने हे यश लोकनेते रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाचं आणि या सर्वच ज्येष्ठ नेत्यांचं आहे. लोकनेते रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले अनेक दिवस या तालुक्यातील शोषित वंचित घटक यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही जे काम केलं त्याला प्रतिसाद म्हणून आज या ठिकाणी मोठ्या संख्येने लो लोक या मेळाव्याला उपस्थित आहेत. रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचा प्रदेश सरचिटणीस म्हणून त्या ठिकाणी कार्यरत राहिलो, पण नेत्याची आणि पक्षाची साथ मी सोडली नाही. मला पुन्हा एकदा रिपब्लिकन चळवळीमध्ये आणि लोकनेते रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली पुणे जिल्हा रिपब्लिकन पक्षाचे सरचिटणीस म्हणून काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आदरणीय या सर्वच नेत्यांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त आभार मानतो. आणि आपण जो माझ्यावर ह्या प पुन्हा एकदा रिपब्लिकन पक्षाचा जिल्ह्याचा सरचिटणीस म्हणून जी जबाबदारी सोपवलेली आहे त्या जबाबदारीला निश्चितपणे मी त्या ठिकाणी न्याय देईल एवढी या ठिकाणी ग्वाही देतो.
पुरंदर या ठिकाणी संपन्न होणाऱ्या मेळाव्याला मीडियामध्ये काही बातम्या व्हायरल झाल्या, प्रसिद्ध झाल्या आणि त्यामध्ये या मेळाव्याला बोगस अध्यक्षांचा बोगस मेळावा अशा प्रकारे हिनवण्यात आलं, तरी देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने हा मेळावा संपन्न झालेला आहे. तर या बोगस अध्यक्षाचा बोगस मेळावा याला आपण कसं उत्तर द्याल?
खरं तर या तालुक्यामध्ये लोकनेते रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली बळीराम सोनवणे असतील, मी असेल, स्वप्नील असेल, कालिदास उबाळे असतील, सचिन कांबळे असतील व इतर सर्वच आमचे सहकारी असतील, यांच्या माध्यमातून शोषित वंचित घटकांच्या न्याय हक्कासाठी आम्ही सातत्याने काम करतो. असं असताना या मेळाव्याला बोगस अध्यक्षांचा बोगस मेळावा अशा प्रकारे काल एक बातमी व्हायरल झाली व्हायरल झाली. त्या बातमीला पुरंदर तालुक्यातील जनतेने या ठिकाणी या मेळाव्यात उपस्थित राहून उदंड प्रतिसाद दिला. त्यामुळं खरा बोगस अध्य अध्यक्ष कोण आहे आणि खरा तालुका अध्यक्ष कोण आहे याचं उत्तर पुरंदर तालुक्यातील जनतेनेच या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळं मी कोणालाही मोठं करण्याकरता कोणाचं नाव या ठिकाणी घेणार नाही.
बातमी बातमी जिल्हाध्यक्षांनी.
हां, बातमी आल्यानंतर ती जी चुकीची बातमी आली ती बातमी आल्यानंतर जिल्हाध्यक्षांनी त्या बातमीला सडेतोड असं उत्तर दिलेलं आहे. त्यामुळं मी आता त्यावर अधिक बोलणं उचित नाही.
या मेळाव्याच्या माध्यमातून पुरंदरकरांना आणि जिल्हाभरातल्या आरपीआयच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना आपण काय संदेश द्याल?
मी या मेळाव्याच्या माध्यमातून पुरंदर तालुक्यातील आणि पुणे जिल्ह्यातील लोकनेते रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना एकच आव्हान करील की त्या ठिकाणी खरा जर तुम्ही प्रामाणिकपणे जनतेच्या हितासाठी काम करत असाल तर जनता ही नेहमीच तुमच्याबरोबर राहणार आहे. त्यामुळे लोकनेते रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी शोषित वंचित घटकांच्या न्याय हक्कासाठी काम करत राहावं, निश्चितपणे लोक आपल्याला प्रतिसाद देतील. आजच्या या मेळाव्याला या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे वरिष्ठ नेते सर्वजण उपस्थित राहिली. पुरंदर तालुक्यातील तमाम जनतेने या मेळाव्याला उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला आणि ते या ठिकाणी उपस्थित राहिली. त्या सर्वांचं मी या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं लोकनेते रामदासजी आठवले साहेबांच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या सर्वच या पदाधिकाऱ्यांचं जाहीर असा आभार मानतो आणि यापुढं तुम्ही सक्षमपणे आमच्या पाठीशी उभे राहा असं आव्हान करतो. तुमच्या हाकेला वव देऊन त्या ठिकाणी तुमचे जे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्यासाठी आदरणीय श्रीकांतजी कदम साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि वरिष्ठ महाराष्ट्र प्रदेशचे नेते मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली कायम आम्ही काम करू, एवढीच या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं आभार मानतो आणि थांबतो. जय भीम.